सह्याद्री पर्वताची ही प्रचंड मोठी रांग आणि डोंगरावरील सडा, या सड्यातून जाणारी ही अवघड अशी खिंड. या खिंडीतून कुणी येत आहे, कुणी जात आहे. खरं तर हे लोक कुठे येतात आणि कुठं चालले आहेत हे तुम्हाला समजून घ्यावं असं वाटत असेल. आत्ताच एक फोर व्हीलर गेली, ती फोर व्हीलर कुठं चालली आहे? तर या डोंगरात खरं तर कधीतरी दिवसातून 10-12 मोटरसायकल येतात जातात. इतर वेळी हा रस्ता सुनसान असतो. इथं छोटी छोटी गावं आहेत, काही 50-50 उंबरठ्याची, काही 100-200 उंबरठ्याची. पण हा रस्ता आज बऱ्यापैकी वर्दळीने गजबजला आहे. एका बाजूला प्रचंड असे डोंगराचे कडे, त्यावरील सरळ सोटकळ सडा आणि त्या सड्याच्या आसपास असलेलं घनदाट जंगल. या जंगलात भीती असते गव्याची, बिबट्याची, तरसांची. पण आज ही भीती नष्ट झाली आहे. काय असेल कारण ही भीती नष्ट होण्याचं? नक्की इथं चाललंय तरी काय? लोक येतात आहेत, जात आहेत. बहुतेक लोक मोटरसायकल किंवा चारचाकी या वाहने येत आहेत.
पवनचक्की तर काय
ही सगळी माणसं चाललेत तरी कुठं?
सरकारच्या इथे का?
या डोंगराच्या पोटात दडलंय काय हे आपण बघितलंच पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. नक्की काय आहे आज इथं? आज 8 मार्च 2025 या दिवशी या वाहनांची वर्दळ आहे. वाहनं येतात जातात, माणसांनी गजबजलेले आहेत. नक्की आहे तरी काय? दोन्ही बाजूला आपण बघतोय हे जंगल, छोटे छोटे ठिकाणी जंगल आहे, पण काही ठिकाणी अत्यंत घनदाट जंगल आहे आणि ही वाट सुद्धा बिकट आहे. पण आज ही वाट सुकर होत आहे असं जणू वाटावं अशी अवस्था आहे. कारण ह्या अवघड वाटेनेच वळणं घेत लोक गतीने निघालेले आहेत. कोणी येत आहे, कोणी जात आहे. मग ही ये जा चालली तरी कशासाठी? तर आज आहे जानुबाई देवीची यात्रा. अवघे 320 लोकसंख्या असलेल्या निवखणे गावच्या डोंगराच्या पोटात ही यात्रा सामावली असून लक्षावधी लोक या डोंगराच्या पोटात विसावले आहेत. आपण आता तिकडंच चाललो आहोत. हे येणारे जाणारे भाविक काही दर्शन घेऊन आलेले आहेत, काही निघालेले आहेत.
आपण थेट आता तिथं जातोय आणि यात्रेचं वार्तांकन करतोय. नक्की यात्रा आहे तरी कशी? आपण आता पोहोचलोय यात्रेच्या ठिकाणी. इथं डोंगराच्या पोटातून आणि जानुबाई मंदिराच्या पाठीमागून वाहणारी ही छोटीशी नदी दिसते. या नदीत गुळगुळीत झालेल्या मोठमोठ्या दगडातून पाणी खळखळत असून हे पाणी जीवन वाटत निघालं आहे. खरे तर जानुबाई ही एक निसर्ग देवता आहे असं म्हणावं लागेल. एवढ्या सुंदर अशा घनदाट जंगलात ती वास करीत आहे. खरं तर निवकणे हे गाव अवघ्या 320 लोकसंख्येचं, पण इथं आज लाखभर भाविक दाखल झाले आहेत. आणि आपण बघू शकतोय की जागा मिळेल तिथं लोकांनी त्यांच्या गाड्या पार्क केलेल्या आहेत. इथं घनदाट जंगल आणि अगदी छोटी छोटी शेती, छोटी म्हणजे त्या जमिनीला ना आकार ना उकार, कशी वाकडे तिकडे पसरलं. अगदी 7-8 माणसं झोपावेत एवढ्या वावरापासून 50-50 लोक झोपावेत एवढंसं शेत. हे शेत सुद्धा आज गजबजलं आहे लोकांनी आणि त्या शेतात लोकांनी मुक्काम ठोकला आहे. तुम्ही रस्त्याच्या कडेला दोन्ही बाजूला गाड्या बघू शकता आणि लोक इथं बघा तंबू ठोकून विसरले आहेत. तिथं अन्न शिजवणे सुरू आहे. अगदी मिळेल तिथं जागा पकडून लोक विसावलेले असतात. इथं खरं तर गवे, बिबटे यांची प्रचंड दहशत असते. त्याबरोबरच सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती असते. पण आज ही भीती नष्ट झाली आहे. का? त्याचे एकच कारण, जानुबाई देवी हिचं महात्म्य फार फार मोठं आहे. ही भाविकांची श्रद्धा आहे आणि या श्रद्धेपोटी ही लाखोंची गर्दी जमा झाली आहे. तुम्ही बघताय अजूनही लोकांची हे तंबू ठोकून राहिलेली व्यवस्था, तिथंच अन्न शिजवलं जात आहे आणि एका छानशा जागेवर देवाची पूजा अर्चा सुरू आहे.
हे दृश्य दिसतंय ते जागोजागी दिसतं तुम्हाला. लोकांनी सावली उभा केली आहे, तर काहींना हक्काचं असं झाड असतं, त्या झाडाखाली लोक विसावलेले असतात. ज्यांना झाड मिळत नाही ते सावली करतात. इथं बघताय तुम्ही, जेवण सुरू आहे आणि देवीची मूर्ती पूजलेली आहे. हे आहे हॉटेल. या हॉटेलात अगदी बऱ्यापैकी वर्दळ दिसत आहे आणि लोक पोटाची भूक भागवत आहेत.
भजी कसे पाव किलो आहेत? हा पाव किलो कसे?
भक्तीची भूक आणि पोटाची भूक दोन्ही भूक भागविण्यासाठी लोकांची इथं निवकणे गावात दाटी झालेली आहे. दोन्ही बाजूला विविध पदार्थांचे दुकाने थाटले असून लोकांची इथं खरेदीसाठी झुंबड उडालेली आहे. अगदी पाणी बॉटल, भेळ, आईस्क्रीम, चायनीज पदार्थ आणि प्रासादिक सामान, नारळ, उदबत्ती, गुलाल, हळदी कुंकू हे सुद्धा विक्रीचे दुकाने बऱ्यापैकी सज्ज आहेत. आणि आत्ता आपण बघतोय जेजुरीवरून आलेली जानुबाई देवीची पालखी इथं विसावली असून लोक त्या पालखीचे दर्शन घेत आहेत. शेजारीच भली मोठी एक समई आहे. ही समई जवळपास 6 फूट उंचाची आहे.
आलेल्या सर्व जानाई भक्तांचं सहर्ष स्वागत करतात.
इथं भाविक भक्तिभावाने पूजा करून पालखीतील गुलाल आपल्या भाळी लावत असून सर्वजण पवित्र होत आहेत. लोकांची लगबग चालली आहे ती डोंगर उतारावर. कशासाठी तर फक्त जानुबाईच्या भेटीची लागलेली आस आज पूर्ण झाल्याने बहुतेक लोक आनंदात आहेत आणि काही बांधव इथंच जानुबाई मंदिराच्या समोरच्या पायऱ्यांवर यात्रेचं विहंगम दृश्य बघत बसलेले आहेत. आपल्या डोळ्यात साठवत आहेत आणि मनात साठवत आहेत. काळजात वसलेली ही जानुबाई देवी. या जानुबाईसाठी महाराष्ट्रातील दूरदूरवरून आलेले लोक 3 दिवस मुक्काम करून राहतात, देवीचं दर्शन घेतात आणि धन्य होतात. इथं काठी टेकत चाललेले आजोबा सुद्धा आपल्याला दिसत आहे. फक्त देवीच्या भक्तीपोटी हे लोक येतात.
ते आपण बघत आहोतच. ही गर्दी खरं तर लोकांना सांगितली तर पटणार नाही, कारण एवढ्याशा छोट्याशा गावात लाखभर लोकांची यात्रा भरते, याच्यावर लोकांचा विश्वास बसणं कठीण आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक यात्रेतून यात्रेचं वार्तांकन करून सर्वांना पाहण्यासाठी उपलब्ध करत आहे. हे आहे दर्शन घेऊन आलेल्या लोकांची गर्दी. देवाच्या पाठीमागे एक छोटेखानी अजून एक देऊळ असून त्या देवळाच्या परिसरातच दुकाने सुद्धा थाटलेली आहेत आणि बाहेर गावावरून आलेले भाविक इथंच आपली पथारी मांडून विसावले आहेत. देवळाच्या भोवती फक्त एकच गजर सुरू असून आई साहेब जानुबाई देवीचं चांगभलं याचा गजर होत आहे आणि लोक रांगेने देवीचं दर्शन घेण्यासाठी इथं उभा राहिले आहेत. किमान पाऊण ते एक तास उलटल्यानंतरच देवीच्या गाभाऱ्यात पोहोचून देवीला डोळे भरून पाहता येतं, यासाठी ही रांग लागलेली आहे. यात ना कोणता धर्म आहे, ना कोणती जात आहे, ना कोणती पात आहे. खरं तर समता आणि बंधुत्व हीच जानुबाईची शिकवण आहे आणि या शिकवणीमुळेच ही सर्वांची एकच रांग जानुबाईच्या दर्शनासाठी निघालेली आहे. मग किती का वेळ असेना, पण जानुबाईचं दर्शन घ्यायचं, डोळे भरून पाहायचं, तिचं रूप डोळ्यात साठवायचं आणि पुढच्या वर्षी येईल असं आश्वासन देऊन निघायचं. पुढचं वर्ष सुखा समाधानाचं होऊ दे असं नवस बोलायचं. यासाठीच.
वर गेलो होतो.